नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे पैठण येथून. बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदफ हैदरी यांच्या मनमानी कारभारामुळे रुग्ण वैतागले. पैठण तालुक्यातील बालानगर येथील छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद आरोग्य खाते अंतर्गत बालानगर प्राथमिक या आरोग्य केंद्राच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गावांचा उपचारासाठी दैनंदिन संबंध, त्याचप्रमाणे उपकेंद्रासह डोंगराच्या कुशीत वसलेल्या ग्रामीण भागातील 25 ते 30 गावातील डोंगराच्या कुशीत पायथ्याशी वास्तव्य असणाऱ्या रुग्णांना प्रथम उपचार केले जातात. बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत मौजे कासारपांडळी हे 250 ते 300 लोकसंख्या असलेला गाव येथील महिला रुग्ण सविता गोरडे ही महिला मागील 6 महिन्यापूर्वी स्वयंपाक करीत असताना अचानक चक्कर येऊन चुलीवर पडल्या होती. त्यांच्या उजव्या हाताला गंभीर भाजला होता व पुढील उपचारासाठी त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर रुग्ण सविता गोरडे यांनी सांगितले की माझ्या उजव्या हाताचे बोट कायमचे कापून टाकल्यामुळे वैद्यकीय अधिकारी यांनी ड्रेसिंग पट्टी दररोज करावी लागेल असे सांगितले होते. व त्यांचे पती मागील बुधवार व गुरुवार रोजी बालानगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पट्टी ड्रेसिंग करण्यासाठी गेले असता तेथील वैद्यकीय डॉक्टर सदफ हैदरी यांनी हाताची पट्टीला ड्रेसिंग करण्यास नकार दिला व दुसऱ्या वेळेस इथे येण्याची गरज नाही, खासगी किंवा दुसऱ्या घाटी दवाखान्यात आपण उपचार करा असे त्यांनी ठणकून सांगितले व मला अपमानित केले, असा आरोप रुग्ण सविता गोरडे यांनी केला आहे. बालानगर प्राथमिक आरोग्य केंद्रात 3 वैद्यकीय अधिकारी असून प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्री कोणी हजर नसतात व महिला प्रसूतीसाठी बाळंतपणासाठी नर्से हजर नसतात. अशा अनेक अडचणींना ग्रामीण भागातील नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या संदर्भात आमच्या Lokaatma News चॅनलच्या प्रतिनिधींनी रुग्ण सविता गोरडे यांशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाल्या.
माझं नाव सविता सुदाम गोरडे. मी संभाजीनगरला गेलते. चक्कर येऊन माझा हात चुलीवर पडा आणि मी चक्कर येऊन चुलीवर हात पडा आणि हात जळाला तो पूर्ण. आणि त्याच्यामुळं मी बालनगरला गेले. ते म्हणाले तुझ्या हाताचा इलाज इथं होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी मला काढून दिले. मी बालनगर औरंगाबादच्या संभाजीनगर घाटीत गेले, तिथं माझ्या हाताचा इलाज केला आणि त्यांनी एक बोटाचं ऑपरेशन केलं. नंतर ते म्हणाले तुझ्या जवळच्या घाटीत तू पट्टी 10 दिवस सारखी पट्टी कर. मी तिथे गेले तर ते म्हणे तुझ्या बोटाची पट्टी इथं होऊ शकत नाही, तू बिडकीनला किंवा दुसऱ्या घाटीत कुठे पण जा, इथं तुझ्या हाताची पट्टी होऊ शकत नाही. मग माझ्या पतीने विचारले ह्या घाटीत साधी पट्टी होऊ शकत नाही का? तर त्या खडसावून बोलल्या का नाही होऊ शकत, तुम्ही इथून निघून जा, आणि आम्हाला तिथून काढून दिले.
Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी रामनाथ गोरडे, पैठण.